सहकारी Santosh Shinde. छगन भुजबळ साहेबांसंदर्भात ते संजय गायकवाड नावाचे आमदार ज्या पद्धतीची भाषा बोलले, म्हणजे पेकाडात लाता घालून ह्यांना मंत्रिमंडळातून हाकलून द्या इथपर्यंत त्यांच्याच पक्षातला सहयोगी माणूस बोलणं, बाकी राजकारण सोडून द्या किंवा आरक्षणाचा विषय इतक्या खालच्या थराला तर अजिबात गेलेला नाही, त्याच्यामुळे तोही विषय सोडून द्या. परंतु एखाद्या लोकप्रतिनिधीनं एका लोकप्रतिनिधीबद्दल इतकं बोलणं म्हणजे हे म्हणजे आपण विश्वासच ठेवू शकत नाही की ही लोक एकमेकांना इतक्या खालच्या थराला जाऊन बोलू शकतात. एक दुसरी गोष्ट, इतक्या दिवस कधीच गायकवाड साहेब कुठल्या विषयावर बोलले नव्हते आरक्षणाच्या खास करून, आत्ताच कसं काय बोलले हा एक संशोधनाचा विषय. पण दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे, भुजबळ साहेबांच्या म्हणजे बद्दल बोलणं म्हणजे त्यांच्याच सध्याच्या महायुतीच्या सहयोगी पक्षातल्या मंत्र्याबद्दल बोलणं किती डेंजर आहे साहेब. म्हणजे भुजबळ साहेबांनी जर पाठिंबा काढून घेतला, अर्थात अजितदादांनी जर पाठिंबा काढून घेतला तर शिंदे सरकार कोसळेल का? उत्तर तुम्हालाच माहिती आहे. समजा जे काही ह्यांची राजकीय घडामोडी झाल्यात आणि दगडाखाली हात कदाचित अडकल्यामुळं अजून रिप्लाय दिलेला नाही भुजबळ साहेबांनी, परंतु भुजबळ साहेबांच्या काही नेत्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयामध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आपण सार्वजनिक जीवनात प्रत्येक जण काम करत असतो आणि सगळ्यात महत्वाचं, जर अशा पद्धतीनं एखादं नेत्याबद्दल एखादा आमदार बोलत असेल किंवा भुजबळ साहेब सुद्धा स्वतः आरक्षणाच्या गंभीर प्रश्नावर दुसऱ्याची टिंगलटवाळी करत असतील तर हे सगळी एकमेकांची टीका ही व्यक्तिगत टीका आहे आणि व्यक्तिगत टीका जर खालच्या थराला जाऊन केली तर क्रिया आणि प्रतिक्रिया ह्या सध्या उमटत आहेत. आता ह्या सगळ्या लोकांना आपण समजून सांगणं म्हणजे आपल्या बुद्धीच्या, कौशल्याच्या किंवा हाताच्या सुद्धा बाहेरची परिस्थिती आहे. मला फक्त प्रश्न एवढाच पडतोय की महाराष्ट्रामध्ये याचा मेसेज काय जातोय आणि मला त्याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे, कारण हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. हा महाराष्ट्र संवैधानिक मूल्यांना सर्वोच्च जपणारा आहे, कारण इथं डॉक्टर आंबेडकरांनी असेल किंवा या देशाच्या संविधानिक मूल्यावर त्यांच्या नंतरच्या सगळ्या म्हणजे राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी प्रत्येक जणांनी त्या विचारावर काम केलेल्या प्रत्येक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी असेल, नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे महात्मा फुले असतील किंवा शाहू महाराज असतील, यांनी जो मेसेज दिलाय ना तो फार महत्वाचा आहे, तो समाजाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. आता काय झालंय, समाज माध्यमांवर आरक्षणाच्या मुद्द्यामुळं ह्या जातीचा त्या जातीचा द्वेष करतोय, त्या जातीचा ह्या जातीचा द्वेष करतोय. जातीच्या द्वेषामुळं मूळ मुद्दा आरक्षणाच्या बाजूलाच राहिला. प्रत्येक जण आपल्या आपल्या याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करतोय, करू द्या, काहीच हरकत नाही. परंतु त्याच्यामध्ये मला बऱ्याच कमेंटवर पण चर्चा करायची, म्हणून जर कुणाला वाटतंय की या विषयावर जे काही म्हणजे आमदार गायकवाड साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील एकमेकांच्या विरोधात बोलतात का, भुजबळ साहेब जरांगे पाटलांबद्दल बोलतात किंवा अजून कोण कोणाबद्दल बोलतोय, ह्या सगळ्या वैयक्तिक एकमेकांच्या फैरीमध्ये आता आमचे एक दाळे पाटील म्हणतात की बोलू द्या त्या, म्हणजे त्यांची लायकीच तशी. माझं असं मत आहे की आपण एवढ्यात खाली कशासाठी जायचं, काय याच्याबद्दल अशी आपण चर्चा करायची. त्याचं कारण सुद्धा असं आहे की लक्षात घ्या, हे नेते आज असतील उद्या नसतील, राजकारणात असतील किंवा समाजकारणात असतील, कुठेही असू द्या, पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष जो सामाजिक विचारांची परंपरा आजपर्यंत जपली गेली आहे ना, इथून हजारो वर्ष ती पुढे चालवायची. अजून एखाद्या विषयामुळे किंवा एखाद्या व्यक्तीच्या भूमिकेमुळं अशी बदलू शकत नाही. बरेच जण आता मला सुद्धा सांगतात की नुसता घरात बसून बोलतो, आम्ही केलेल्या संघर्षावर तुम्ही नुसतं वाचायला लागले ना तरी तुम्हाला घाम आणि तुमचं वय निघून जाईल. तर ते असे सल्ले देणारे बरेच असतात, परंतु पात्रतेवर किंवा ह्या सगळ्यावर बोलणं आणि खास करून सरकारच्या ह्याच्यामध्ये हे म्हणजे अशा न पटणाऱ्या गोष्टी आहेत. मला सगळ्यात महत्वाचं काय बोलायचंय, सरकारचे प्रमुख मसीहा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठे आहेत? माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय ह्या बोलणाऱ्यांना चाप का लावत नाहीत? काल अजितदादांनी एक भूमिका घेतली की या मुद्द्यावर, आरक्षणाच्या मुद्द्यावर कुणीही चर्चा करायची नाही, कारण त्यांना सरकारमध्ये राहायचंय ना साहेब. सरकारमध्ये राहायचं असल्यामुळं त्यांना ती भूमिका घ्यावी लागेल. पण भुजबळ साहेब काय त्यांच्या पक्षाच्या बाहेरच्या कुठल्या पक्षाचे आहेत का? त्यांचेच आहेत ना.
भुजबळ साहेब ओबीसींच्या रक्षणासाठी भूमिका मांडतात, एवढाच त्यांचा विषय असेल असं कदाचित मला वाटत, म्हणजे मला वाटतं. मराठा समाजातले सुद्धा बरेच नेते ते कधीच खाली एवढ्या कुणाला आतापर्यंत टीका केली नाही. लाखोंचे मोर्चे निघाले सन्मानामध्ये, सगळे आपण सहभागी होतो, अजिबात चकार शब्द कुणी कुणाच्या विरोधात वाईट बोललं नाही. मग हे का असं हे सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याच्यामध्ये पार हाकलून देण्यापर्यंत जर चर्चा होत असेल तर मला असं वाटतं काय त्या मंत्रिपदात सुद्धा काय राहिलंय. तुम्हाला जर समाज महत्वाचा वाटत असेल तर लोकांच्यासाठी लढायचं असेल तर मग जनतेत येऊन लढलं पाहिजे, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, भुजबळ साहेबांनी सुद्धा तो बोलून दाखवलाय की आता म्हणजे मी मला काय मंत्रिपदाशी हव्यास पण नाही किंवा मला काय आता परत अजून पन्नास वर्ष राजकारण करायचं असंही काही नाही, मला माझ्या समाजासाठी हे करायचंय, इथपर्यंत तेही ठीक आहे. जरांगे पाटील सुद्धा त्यांच्या पद्धतीनं समाजासाठी ताकदीनं लढतायत. अहो पण ह्याच्या अगोदर पुन्हा पण बरेच नेते होऊन गेलेत. आज जे जरांगे पाटलांच्या सोबत आहेत म्हणजे काही चेहरे नवीन आहेत परंतु काही जुने आहेत, ते सुद्धा वर्षानुवर्ष समाजासाठी काम करत आलेत. तर टीका फारशी बऱ्याच जणांनी टाळलेली, पण मी काय म्हणतो टीका सुद्धा कुठपर्यंत केली पाहिजे. गायकवाड साहेबांचं सुद्धा म्हणणं जर लक्षात घेतलं तर ते फार वास्तववादी आहे, महत्वाचं आहे आणि ते समजून घेण्यासारखं आहे. आणि ते ज्या जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करतात तो बुलढाणा जिल्हा आहे, तो राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, त्या भागातील लोकांचं प्रतिनिधित्व करतात. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही मंत्रिपदावर आहात, तुम्ही मंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. शपथेतले माझ्या मते बरं का, असं गायकवाड नाहीत म्हणले पण मी म्हणतो प्रत्येक मुख्यमंत्र्यासहित सगळ्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी, आमदारांनी सुद्धा बरं का, आमदार सुद्धा शपथ घेत असतात. याच्यामध्ये ते वाक्य वापरत असतात संविधानाची शपथ घेऊन किंवा काही जणांना ईश्वराची शपथ घेऊन शपथ घेतलेली असते की मी कुणाचाही द्वेष, मत्सर, ममत्व किंवा कुठल्या एका समाजाला प्रेरित होऊन किंवा फक्त एकाच मी लांगुल चालन करणार नाही. याचा अर्थ काय की मी कुणाचा एकाचा होणार नाही. त्याच्यावरच बोट ठेवलंय गायकवाड साहेबांनी. ते असं म्हणतात की तुम्ही मंत्रिपदावर आहात तर तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राचे मंत्री आहात असा त्याचा अर्थही होतो. मग तुम्ही एका विशिष्ट याच्यासाठीच का बोलता? आता कसं आहे, सगळ्यांना सगळ्या गोष्टी लागू होतात, सगळे सगळ्यासाठीच त्या ठिकाणी असतात, पण भूमिका घ्यायची ज्यावेळेस असती त्यावेळेस सोयी नसतात, तिथं सगळा प्रॉब्लेम होतो.
पण महाराष्ट्रात जर आरक्षण मागणाऱ्यांना आरक्षण मिळवायचं असेल आणि ज्याला वाटतं आरक्षणाला धक्का लावला नाही पाहिजे आणि आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला जाती जातीत वाद लावायचा नाही, हे माझं म्हणणं आहे. म्हणून मी आपल्या समोर चर्चेला आलो. तुमचं राजकारण, तुमचे स्टेटमेंट हे तक तात्पुरते आणि तकलादू आहेत, याच्यासाठी सुद्धा म्हणायला हरकत नाही, कारण हे तात्पुरते आहेत. उद्या आरक्षणाचा प्रश्न सुटला, सरकारने जे काय अधिसूचना काढली, आता सोळा फेब्रुवारी पर्यंत वाट बघा, अजून पंधरा दिवस तरी, पण त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी पुढे रन होतील. काही जण कोर्टात गेलेत, काही जण अजून कुठले भूमिका मांडतायत. जरांगे पाटील म्हणले नाही ना, आधी सूचना आता जे काय म्हणलंय, जे काय पत्रव्यवहार झालाय त्यानुसारच चर्चा झाली पाहिजे. या मुद्द्यावर सगळ्यांनी काम केलं पाहिजे ना, का विनाकारण उनी दुनी करायची. साहेब प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? प्रॉब्लेम नेत्यांचा काहीच नाही, नेते एकत्र बसलेले असतील. जे गायकवाड साहेब आत्ता कालपासून मंत्रिपदावर भुजबळ साहेबांच्या बोलतायत, त्यांनाच उद्या मंत्रिपद देऊ द्या, तेच भुजबळ साहेबांसोबत मांडीला मांडी लावून बसतील. हा इतिहास असतो राजकारणाचा. शत्रूचा शत्रू हा कधी क्षणात आपला मित्र होतो हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून हे सगळं एकमेकांना म्हणजे कुरघोडी करण्याचं राजकारण आहे का कशाचं माहित नाही, पण ह्याचे दुष्परिणाम मला जे सांगायचे आहेत, सगळे नेते एकत्र होतील. गाव खेड्यातले तुम्ही आम्ही जे राहतो ना ग्रामीण भागात, शहरात आसपास, तिथं विनाकारण भांडत बसतो मग आपण आपल्या आपल्या ह्याच्यात एकदम खानदानी दुश्मनी असल्यासारखं. नेते मात्र तिकडे सगळ्यांना सगळं सांभाळून मस्त सगळं स्वतःच बघून त्यांचं त्यांचं त्या ठिकाणी रान हाकायचं काम करतात. ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे मला सांगा. याच्यावर कुणी बोलणार आहे का नाही, याच्यावर कुणी बोलतं की नाही, किंवा याच्यावर कुणी पुढे चर्चा करणार आहे की नाही? म्हणजे गायकवाड साहेब आमदार म्हणून शिंदे गटाचे, तेही सत्ताधारी आमदार म्हणून सत्ताधारी मंत्र्यांना ते मंत्रिपदावरून काढून टाका म्हणतात, त्याच वेळेस सरकार सुद्धा काही उगत सहज निर्णय घेऊन विनाकारण समाजाची दिशाभूल किंवा जाती जातीमध्ये वाद लावण्याचं सुद्धा काम करते आहे की नाही याच्यावर सुद्धा सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. सगळ्यांच्या भूमिका स्वच्छ असतील, जसं जरांगे पाटलांची भूमिका असेल किंवा भुजबळ साहेबांची असेल, अजून कुणाच्या भूमिका असतील, मला कुणाचे नाव घ्यायची म्हणजे तसं तर काही गरज नाही, परंतु प्रश्न असाच आहे, सगळेजण आपल्या आपल्या तिथं आपलं आपलं संरक्षण आणि आपल्याला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून भांडणं करतायत, म्हणजे भांडतायत, भांडणं नाहीत करत.
प्रामाणिकपणे लढण्याचं काम करतायत. मग विनाकारण ते प्रामाणिकपणे लढणं, संवैधानिक पद्धतीनं मागणं, हा माझा साधा सरळ शब्द आहे की जशी आरक्षण म्हणजे या या प्रवर्गातून द्यावं, सरकार ठरवणार आहे कशात द्यायचं ते, पण मागणी जशी संवैधानिक आहे तशी आपल्या ह्याचं संरक्षण करणं सुद्धा संवैधानिक गोष्ट आहे. कायद्याने सगळ्या गोष्टी हे होतात ना. मग कायद्याने जर सगळ्या गोष्टी त्या अंगाने सगळे हे होत असतील तर मग ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी गणल्या जातात, पाहिल्या जातात, बोलल्या जातात किंवा समजून घेतल्या जातात, ह्या ह्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि ह्या लक्षात जर घ्यायच्या असतील तर त्यांना हा सगळा लढा समजून घेतला पाहिजे. म्हणून मी म्हणतोय की नेत्यांची भाषा त्याची बातमी होते, नेत्यांच्या भाषेतल्या शब्दाची बातमी ही प्रसिद्ध होते आणि प्रसिद्ध झालेल्या बातमीतून सामाजिक द्वेष निर्माण करण्याच्या ज्या काही भूमिका निर्माण झालेल्या आहेत, ज्या काही होत आहेत आणि जे काही विद्वेषाचं राजकारण होतंय ते चांगलं वाईट आहे की नाही माहित नाही, परंतु ते एकमेकांना टार्गेट करणार आहे आणि टार्गेट करणाऱ्या ह्याच्यावर विनाकारण वाद निर्माण होत आहेत. माझी एवढीच मागणी आहे, ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं काम करावं, मागणी करावी किंवा संरक्षण करावं, पण द्वेष भावनेतून विनाकारण एकमेकांना शाब्दिक वाभाडे काढण्यामध्ये ज्यांना मिळायचंय तेही संघर्ष करतात आणि ज्यांना संवैधानिक पद्धतीने त्याला विरोध करायचा आहे तेही ते परत आक्रमक होतात. विनाकारण ह्याच्यामध्ये एकमेकांची बदनामी करण्याचा जर विषय होत असेल तर तो फार दुर्दैवी आहे. आणि असे एकमेकाचं वस्त्रहरण, राजकीय वस्त्रहरण कुणीही कुणाचं करू नये एवढं साधं सरळ वाटतं. कारण समाजाने प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे, तरच आपल्याला पुढे जाता येईल. समजून जर नाही घेतलं तर विनाकारण वाद निर्माण होतात. वाद टाळणं हाच आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. कारण संघर्ष करून आजपर्यंत मिळत आलंय, ज्या पद्धतीनं आहे त्याला लढ्याचं यश असतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.